लोकसभेची उमेदवारी मिळवण्यासाठी ज्या अर्थी मला मुंबई दिल्लीला जावं लागलं नाही हेच जिवंत लोकशाहीचं लक्षण आहे अशी प्रतिक्रिया Kolhapur आतून शाहू महाराजांनी दिली आहे. आपण निवडणूक लढवावी हा जनतेचा रेटा होता असंही Sahu Maharaj म्हणाले. आमचं हिंदुत्व शिव-शाहू विचारांचं आहे असंही शाहू महाराजांनी स्पष्ट केलंय.
आम्ही देतो तुम्हाला.
त्यांच्याशी याबाबत सविस्तर बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
Sahu Maharaj आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. महाराज नमस्कार.
नमस्कार.
खरं तर 2-3 महिन्यापासून नाव एक चर्चेत होतं शाहू महाराजांचं. Sahu Maharaj Kolhapur आत होते, Sahu Maharaj Kolhapur सोडून कुठे गेले नाहीत, तरी देखील महाविकास आघाडीकडूनच Sahu Maharaj असतील यावर सर्वच पक्ष ठाम होते. कसा विश्वास त्या पक्षांना सगळा वाटला?
सर्वप्रथम म्हणजे जनतेचा आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांचा मनपूर्वक आभार. ते मला कुठं जावं लागलेलं नाही आणि महाविकास आघाडीकडनं जे निवडणूक लढवण्याचा जो संधी म्हणण्यापेक्षा प्रश्न उद्भवला त्याबद्दल निश्चितच जनतेचेच आभार मानले पाहिजे, पहिले मीडियाचे आभार मानले पाहिजे आणि तुमच्या नेत्यांचे आभार मानले पाहिजे. त्यांनी जो विश्वास ठेवला माझ्यावर ते त्यावरूनच लक्षात येते की म्हणूनच त्यांनी तिथं न जाता ही उमेदवारी दिली. आणि हे खरं म्हणजे लोकशाहीच्या दृष्टिकोनातून चांगलं आहे. खरं म्हणजे असंच घडलं पाहिजे सगळ्यांसाठी.
तुम्ही Congress पक्ष निवडलाय, पण हिंदुत्वाचे विचार मग नसतील तुमच्याकडे, अशा प्रकारचे एक चष्म्यातून तुमच्याकडे पाहिलं जाते.
नाही, असं काही नाही. शिवाजी महाराजांचं कार्य, शाहू महाराजांचं कार्य आणि माझंही कार्य जर पाहिलं तर तसंच बारकाईने पाहिलं तसं तुम्हाला शंका वाटायची काही कारण नाही.
म्हणजे हिंदुत्वाचे विचार आमचे आहेत पण वेगळ्या दृष्टिकोनातून असं म्हणायचं,
वेगळ्या तऱ्हेने आपण पाळतोय ते, वेगळ्या तऱ्हेने त्याचा आपण बघतोच याकडं आणि एवढाच फरक आहे.
एवढाच फरक. कॅमेरा मृदूंचा प्रताप नाईक, झी मीडिया, Kolhapur.